आणि त्या सीझरमुळे माझं वेट खूप गेन झालं होतं. म्हणजे जॉईन होण्याआधी माझं 86 वेट होतं आणि त्याच्यामुळे 86 वेट असल्यामुळे मला चालायला दम लागायचा. माझ्या ऑफिसमध्ये सुद्धा बसून काम आहे, त्याच्यामुळे चालायची अशी सवय नव्हती. ॲक्च्युली लग्नाआधी झुंबा, योगा किंवा जिम असे सगळे प्रकार केलेत आणि त्याने वेट पण लॉस झाला होता. पण ते सोडलं की पुन्हा वेट व्हायचंच. पण आता ना लग्नानंतर पॉसिबलच होत नव्हतं. आपले आणि त्याच्यामुळे माझे दम लागणे किंवा माझ्या ऑफिसमध्ये बसून काम असल्यामुळे पाठीत दुखणे, मान दुखणे हे सगळे प्रकार चालूच होते. जेव्हा माझे ग्रेट कोचेस शीतल कुसाळकर मॅडम, त्यांचे मी स्टेटस नेहमी बघायचे आणि त्याच्यामुळे मी त्यांना एक दिवशी बोलले की मला पण जॉईन व्हायचंय म्हणून. आणि प्लस पॉईंट हा होता की घरीच वर्कआउट होता, घरीच करायचं होतं. कारण की कसं होतं, जिमला वगैरे जायचं जरा पाऊस पडला किंवा कंटाळा आला तर आपण कंटाळा करतो जायला. पण हे घरीच असल्यामुळे सकाळी उठून व्यायाम करायची सवय पण लागली आणि पाऊस असो, थंडी असो, काही असो, घरच्या घरी उठून करायला असे काही रिझन्स नव्हते की आता नाही करायचंय, पाऊस पडतोय किंवा काय नाही जायचंय.
Yes.
त्यामुळे स्वतःसाठी पण असा छान वेळ देता आला आणि माझ्या ग्रेट कोचेस त्यांच्यामुळेच हे सगळं शक्य झाले.
येस, खूप छान. तर पाहू शकता की सिझरियन आणि त्याच्यामुळे जे काय मॅडमला जे काय त्रास मॅडम सहन करत होत्या, त्याचबरोबर लाईफस्टाईल असेल किंवा मार्ग मिळत नव्हता. मॅडमने सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगितली की या रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये आल्यानंतर ऊन, वारा, थंडी, पाऊस वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे जे अडथळा असतात आपल्याला काहीतरी कारण सांगायला की मी आज वर्कआउट किंवा मी आज व्यायाम का करत नाहीये, तर इथं तसं काहीच नाहीये. तर तुम्हाला सातत्यपणा जर टिकून ठेवायचा असेल तर हे मार्ग तुम्हाला मिळतो. कारण याच्या आधी मी मॅडम बघितलं खूप सारे प्रयत्न केले असतील, परंतु असा मार्ग त्यांना मिळत नव्हता. तर या पद्धतीने मॅडमनी जॉईन झाल्या त्या डिसऑर्डरसाठी. तर मॅडम, तुमच्यामध्ये काय बदल झाला? आता किती दिवस झाले तुम्ही या परिवाराशी जोडून?
मी 12 जूनला जॉईन झाले होते. आता जवळजवळ 4-5 महिने कदाचित झाले असेल.
येस. येस. 5 महिन्यामध्ये तुमच्यामध्ये काय बदल झालाय मॅडम 5 महिन्यामध्ये?
हा, 5-6 महिने. 5 महिन्यात तरी माझं 18-19 पर्यंत 19 किलो वेट लॉस झालाय. आता मी आजचंच वजन माझं, आज मी मॅरेथॉनमध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे मी ह्यावेळी पण माझं 68.5 का 6 असं काहीतरी वेट आहे.
Wow, very good. येस, पाहू शकता मॅडम.
म्हणजे उलटा आकडा झाला, 86 चा 68 झालाय.
86 उलटा आकडा झालेला आहे, 86 to 68, क्या बात आहे. मॅडमने जवळपास 18 ते 19 केजीचा फॅट लॉस केलेला आहे. तर पाहू शकता मॅडमचा बिफोर आफ्टर या ठिकाणी मी शेअर करतोय. तर अमेझिंग असं बॉडी ट्रान्सफॉर्मेशन आणि जो बदल झालेला आहे, कारण पहिल्या फोटोमध्ये मॅडमच्या पूर्णपणे चेहऱ्यावरती किंवा शरीरावरती जे काही फॅट साचलेलं आहे किंवा त्याच्यानंतर आफ्टरमध्ये आज 5 महिन्यामध्ये जे इतका बदल होतोय तुमच्यामध्ये, आपणही असं दिसू शकतो. या फॅमिलीमध्ये प्रत्येकानं जर इमॅजिन केलं तर तुमच्यामध्ये नक्की बदल होणार आहे. तर असा अमेझिंग असं बॉडी ट्रान्सफॉर्मेशन, फक्त बॉडी ट्रान्सफॉर्मेशनच होत नाही, तर तुमच्यामधला जो काही कॉन्फिडन्स असेल, तुमच्यामधलं जे काही स्टॅमिना, आज मॅडमने 1 तास वर्कआउट केलाय, बरोबर? हां, 1 तास तुम्हाला वर्कआउट गाईड केलाय, तर स्टॅमिना पाहिला असेल ना, कंटिन्यू जरी स्पॉटलाइट केलं असतं मॅडमने वर्कआउट केला असता, इतका स्टॅमिना वाढलेला आहे. मॅडम, काय राज आहे याच्या पाठीमागचं?
ह्याच्या पाठीमागचा राज आहे माझ्या ग्रेट कोचेसचं मार्गदर्शन, आपला सकस संतुलित आहार आणि जी काही टाइम मॅनेजमेंट आहे, आपलं खाणं-पिण्यातले बदल, जे सगळं ग्रेट कोचेस सांगतात आपले, त्याप्रमाणे आपण राहणं, हेच याच्या मागचा राज आहे. आणि डेली वर्कआउट.
येस. तर डेली वर्कआउट आणि कोचचं गायडन्स आणि जे काही सकस संतुलित आहार किंवा दिवसभराची लाईफस्टाईल मॅडमने जे काही आहाराचं नियोजन केले, जसं कोच सांगतील त्या पद्धतीनं, तर ते फॉलो केलेले आहे फक्त. या ठिकाणी तुम्हाला एक फुल टाइम आणि लाईफ टाईम कोच मिळत असतो. तर तो कोच तुमच्या पाठीशी असल्यानंतर या सर्व गोष्टी तुम्हाला साध्य होत असतात. तर आपण कधी डॉक्टरने जरी सांगितलं असतं तर कधी ऐकत नाही आपण, बरोबर आहे? पण हा वेलनेस कोच तुमच्या जीवनात येणं हे अतिशय महत्वाचं आहे. फॅमिली डॉक्टर तर आपले असतातच, बरोबर आहे? परंतु वेलनेस कोच प्रत्येकाला एक तरी वेलनेस कोच पाहिजे हे, आणि तो तुम्हाला मिळालेला या फॅमिलीमध्ये आल्यानंतर. खूप छान मॅडम, हा बदल झालेला आहे 18 ते 19 किलो. तर मॅडम, लाईफस्टाईल आणि आत्ताची लाईफस्टाईल ह्याच्यामध्ये काहीतरी तुम्हाला बदल वाटत असेल. 5 महिन्यापूर्वी जॉईन झाला तर आधीचं जीवन कसं चाललं होतं आणि आत्ता कसं चाललंय?
हो. खूप. आधीचं जीवन म्हणजे माझं ऑफिसचं टायमिंग असं, त्याप्रमाणे मी जरा 6:30ला उठायचे आणि मग सगळं पुढचं डेली रुटीन सुरू व्हायचं. आणि खाण्यापिण्याच्या सवयी पण म्हणजे जे घाई-घाई असायची, सगळं आवरून निघायचं, म्हणजे भेटेल ते खायचं असं. आणि काय खायचं हे नाही, भूक लागली म्हणून काय दिसेल घरात ते पटकन तोंडात टाकायचं, बिस्किट तर बिस्किट किंवा काय दिसेल ते, काय गोड पदार्थ जरी असला तरी तेवढ्यापुरतं भूक भागवण्यासाठी तोंडात जायचा पटकन. आता तसं नाहीये. आता स्वतःसाठी म्हणजे जी मी 6:30ला उठायचे ती आता मी 5ला उठायला लागले. कारण की का, मला स्वतःसाठी वेळ देणं हे मला खूप महत्त्वाचं वाटतंय. आता 2 मुलं झाली, त्याच्यानंतर असं वाटतं की अरे त्यांच्यासाठी पण आपल्याला उभं राहायचंय. त्यांना का असंच हे नाही करायचं, कारण की आपणच जर आजारी पडलो तर कोण बघेल त्यांच्याकडे? आहेत आजी-आजोबा आहेत, पण आई-वडील पण तेवढेच महत्त्वाचे असतात. आणि त्याच्यामुळे मला असं वाटलं की माझ्यामध्ये मला स्वतःला बदल घडवावा लागेल जर मला त्यांचं पण भविष्य उज्ज्वल करायचं आहे. कारण की आजकालची लाईफस्टाईल हे सगळं लोकांना वेळ नाहीये, त्याच्यामुळे बाहेरचं खाणं किंवा घरी बनवायला कंटाळा करणं या सगळ्या गोष्टी होतच आहेत. ऑफिस रुटीनमध्ये तर बऱ्याच लेडीज असंच ॲडजस्ट करतात की बाहेरचं काहीतरी खायचं पटकन. पण आता जर मलाच ही छान सवय लागते की मी सकाळी उठून शेक घेते किंवा व्यायाम करते. पहिले सगळ्यात मेन म्हणजे व्यायाम करते, स्वतःसाठी वेळ देते. सगळं खाण्यापिण्यामधले बदल, थोडं स्प्राउट्स उकडायला किती वेळ लागतो, थोडासाच वेळ लागतो, ते फक्त ठेवायचं आहे गॅसवर, ते तेवढासा वेळ किंवा काय, हे सगळे जे बदल आहेत किंवा काय, हे माझ्यामुळे माझी मुलं पण शिकतील आणि त्यांची लाईफस्टाईल सुद्धा खूप छान होईल ह्या उद्देशाने, आणि मला त्यांच्यासोबत पण छान आयुष्य जगता येईल, त्यांच्या भविष्यासाठी मला छान उभं राहता येईल, ह्यासाठी हा विचार माझ्या डोक्यात आला. म्हटलं हे सगळं मला त्यांच्यासाठी करायचंय. आता आपल्याला स्वतःकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे आणि त्याच्यामुळे मी हा डिसिजन घेतला.
स्वतःही तेच करतायत, काही असेल, परंतु त्यांना फक्त वेळेचे मॅनेजमेंट केलेले आणि एक माइंडसेट बनवलाय की मला जगायचंय कसं. तर हा माइंडसेट तुमचा चेंज होतो या ठिकाणी. तर पूर्णपणे चेंज झालंय आणि त्याच्यामुळे पूर्ण लाईफ बदलून गेलेलं आहे मॅडमचं. तर मॅडम, याच्यापूर्वी कधी एवढा वर्कआउट केला होता किंवा व्यायाम करत होता का तुम्ही कधी याच्या आधी कधी?
ॲक्चुअली मला व्यायामाची खूप आवड होती. लग्नाआधी कसं वेळ मिळायचं, कारण की ते आपण आपल्या पद्धतीने ठरवत असतो. लग्न झाल्यानंतर एक जबाबदाऱ्या पडतात आपल्या अंगावर, की नाही आपल्यावर आपले सासू-सासरे अवलंबून आहेत, मिस्टर अवलंबून आहेत आणि आपल्याला त्यांच्यासाठी करायचंय. तेव्हा आपण स्वतःचा विचार हा कमी करतो आणि इतरांचा विचार हा जास्त करतो. त्याच्यामुळे आपण आपल्याकडे लक्ष देतच नाही, की आता म्हणजे लग्नाआधी वेळ काढायचे, 5-5, 10-10 किलोमीटर चालायला जायचे. सकाळी चालायला जायचे ऑफिसला जाण्याआधी, ऑफिसवरून आल्यावर चालायला जायचे. मध्ये तर वेळ नव्हता मिळत म्हणून झुंबा क्लास पण जॉईन केला होता. हे सगळे केले होते प्रकार. इव्हन आम्ही सगळे भावंड मिळून जवळजवळ 1 महिना योगा क्लास पण केला. पण 1 महिन्यानंतर सगळ्यांनी सोडून दिला. आता हे पहिल्यांदाच असं झालंय की ह्या आपल्या व्यायामाच्या ह्याच्यामध्ये, एक्सरसाइजमध्ये मी एवढे महिने टिकून राहिले आणि त्याचं रिझन आहे फक्त आपली छान अशी रॉयल फिटनेस फॅमिली आहे. सगळे कोचेस खूप छान आहेत आणि इतकं सुंदर गाईड करतात की आपल्याला ही फॅमिली कधी सोडून जावं असं वाटतच नाही आणि त्याच्यामुळे मी इथे आयुष्यभर टिकून राहणार या फॅमिलीमध्ये.
Yes, yes. Yes, yes. तर पाहू शकता, योगा क्लास असेल किंवा आपण जिम कुठली जॉईन करत असतो त्यावेळेस सातत्य असतं का? जिमचे पैसे तुम्ही जर बघितलं असेल, जिमचे ऍडव्हान्समध्ये 5 ते 6 महिन्याचे पैसे घेतले जातात, बरोबर आहे? परंतु आपण ते कंटिन्यू करतो का? जर एखाद्यानं कंटिन्यू, आपण फक्त पैसे भरतो आणि कंटिन्युटी अजिबात नसते आपल्यामध्ये. योगा क्लास केला एक महिन्यापुरता, सातत्य पण नसतो. तर या फॅमिलीमध्ये आल्यानंतर सातत्य काय असतं हे तुम्हाला समजतं. येस, तर खूप छान असा बदल मॅडम मध्ये झालेला आहे. तर मॅडम, आता खूप साऱ्या महिला या कॉलवर तुम्हाला ऐकत आहेत आणि महिलांसाठी एक छानसा काय संदेश देताल तुम्ही?
मला त्यांना हेच सांगावंसं वाटेल, आपण सगळ्यांसाठी करतो, पण मग आपल्यासाठी आपण सगळ्यांसाठी करता करता आपल्याला सुद्धा एक स्वतःचं आयुष्य असतं आणि सगळ्यांचं करायचंच आहे, त्यांना कुठे टाकायचं नाहीये, पण त्यासाठी त्याबरोबर आपण आपल्याला सुद्धा वेळ देणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण स्वतः फिट राहणं गरजेचं आहे. प्रॉपर स्वतः थोडंसं आपल्यासाठी पण वेळ काढून आपण प्रॉपर वर्कआउट किंवा आपल्या स्वतःमध्ये छान चेंजेस करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी ही फॅमिली एक खूप छान सोर्स आहे आपल्याला. त्याचा आपण त्यासोबत आपण कंटिन्यू टिकून राहिलं पाहिजे आणि आपल्या कोचेसचं मार्गदर्शन काय असेल किंवा काही असेल. आता माझं स्वतः सांगते, काही प्रॉब्लेम असेल मी माझ्या कोचेसला फोन करते आणि ते माझा प्रॉब्लेम खूप छान पद्धतीने सॉल्व्ह करतात. त्यामुळे आपल्याला दुसरं आपल्याला असं वाटतं, म्हणजे मी हे नाही सांगत आहे, एक सांगते की कधी-कधी काही लेडीजना असं वाटतं की अरे आपलं बघायला कोणीच नाहीये, आपल्याला आपलंच करावं लागतं. पण इथे आल्यावर जे कोच आहे ना, ते आपलंच माणूस होतं. म्हणजे जसे आई-वडील आहेत तसे ते होतात. आपण सगळे हट्ट, राग, रुसवे आपल्या कोचेस जवळ बोलू शकतो आणि ते एका आई-वडिलांप्रमाणे आपल्याला छान हँडल करतात. त्यामुळे आपलं माणूस असं आपल्याला भेटतं. त्यामुळे लेडीजनी ना नक्कीच हे कंटिन्यू ठेवलं पाहिजे आणि स्वतःसाठी खूप वेळ द्या.
हं.
जास्त वेळ नाही, एक्सरसाइज करा, डेली रुटीनमध्ये जे काही आहे ते फॉलो करा. त्याच्यातून आपली हेल्थ जर छान झाली तर आपली फॅमिली पण छान होणार. एवढंच सांगेन.
खूप, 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 खूप छान मॅडम.
अजून काय?
अतिशय मोलाचा असा संदेश तुम्ही दिलेला आहे आणि नक्कीच तो प्रेरणादायी आहे. कारण की आज तुमचा एक्सपिरियन्स आणि त्या चॅट बॉक्समध्ये आलेले तुमच्या एक्सपिरियन्स विषयीचे अनुभव खूप जबरदस्त आहेत. तर नक्कीच कोणाचं तरी लाईफ बदलणार आहे, कोणाच्या तरी लाईफला दिशा देणारा असा तुमचा आजचा एक्सपिरियन्स आहे. आणि ऑन the spot मोमेंटला तुम्ही वर्कआउटबद्दल रॉयल फिटनेस परिवारातर्फे आपलं खूप खूप धन्यवाद. वर्कआउट खूप छान झाला आणि अनुभवही खूप तुमचा छान झाला आहे madam. Yes, thank you madam.
Thank you so much sir, workout करायची त्याच्याबद्दल.
Yes, yes. Thank you madam. Thank you.